मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ. असा मनाला उपदेश करणारे मनाचे श्लोक रामदास स्वामींनी लिहिलेले आहेत. मनाचे श्लोक आपण शालेय जीवनापासून म्हणत आलेलो आहोत, ते आपल्या सर्वांच्या परिचयाचेच आहेत. समर्थ रामदास स्वामी यांचा आज समाधी दिवस आहे, दास नवमी. समर्थ रामदास स्वामी मराठी संत, कवी, तत्वज्ञ, लेखक आणि आध्यात्मिक गुरु होते. त्यांचे खरे नाव नारायण सूर्याजी ठोसर होते. त्यांच्या आईचे नाव राणूबाई आणि वडिलांचे नाव सूर्याजी पंत ठोसर. समर्थ रामदास स्वामींचा जन्म रामनवमीला म्हणजे चैत्रशुद्ध नवमीला जालना जिल्ह्यामध्ये जांब या गावी झाला. हा त्यांच्या आयुष्यातील विलक्षण योगायोग आहे. म्हणजे कसा, तर त्यांचे आराध्य दैवत श्रीराम, त्यांचा जन्मदिवस पण रामनवमी आणि तो त्यांच्या भक्ताचा जन्मदिवस म्हणजे रामनवमी हा एकच आला आहे. समर्थांनी समाधी घेतली त्र्याहत्तराव्या वर्षी सज्जनगडावर आणि तोही दिवस म्हणजे माघ वद्य नवमी. नवमीचे त्यांच्या आयुष्यामधले स्थान हे लक्षात घेण्यासारखे आहे. त्यांचे स्मरण करतो तो दिवस आजचा रामनवमीचा, दास सॉरी दासनवमीचा. त्यांचे स्मरण कसे करावे? ते स्वतः म्हणतात, माझी काया आणि वाणी गेली म्हणता अंतःकरणी, परी मी आहे जगज्जीवनी निरंतर. आत्मा राम दास बोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असताना न करावा हा खेद भक्तजनांनी. नवमी तिथीचा हा योग आपण पाहिला, तसाच आणखीन एक योग त्यांच्या चरित्रामध्ये लक्षात येतो, तो म्हणजे बारा या संख्येचा आहे. बाराव्या वर्षी त्यांचा विवाह होणार होता, तेव्हा ते लग्न मंडपातून पळून गेले. ही कथा आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण पळून जाऊन त्यांनी काय केलं, तर जीवन कार्यासाठी, आत्मोन्नतीसाठी बारा वर्षे तपश्चर्या केली. टाकळी गावाजवळील गोदावरी आणि नंदिनी या दोन नद्याच्या संगमामध्ये कमरेभर पाण्यामध्ये उभं राहून सूर्योदयापासून माध्यान्हापर्यंत त्यांनी तीन तास गायत्री मंत्राचा जप आणि चार तास श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचे पुरस्चरण केले. सूर्यनमस्कार बारा असतात, पण ते रोज किती सूर्यनमस्कार घालत, तर बाराशे सूर्यनमस्कार ते रोज घालत असत. बारा वर्षानंतर त्यांना आत्मसाक्षात्कार झाला तेव्हा ते चोवीस वर्षाचे होते. पुढे बारा वर्षे ते भारतभर भ्रमण करत फिरले तेव्हा ते छत्तीस वर्षाचे होते. हे जे तीन तपांचं संचित समर्थांजवळ होतं ते त्यांनी आपल्या साहित्यातून मांडले. प्रवासादरम्यान त्यांनी एक हजारहून अधिक मठांची स्थापना केली.
चाफळ गावामध्ये मंदिर बांधून तेथे रामाची मूर्ती स्थापन केली आणि रामजन्मोत्सव साजरा करायला सुरुवात केली. महाराष्ट्रामध्ये अकरा हनुमान मंदिरे त्यांनी बांधली की त्यामुळे त्या लोक बलोपासना करायला सुरुवात करतील म्हणून. समर्थ रामदास शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु होते. शिवाजी महाराजांच्या राज्यात त्यांनी हिंदू धर्माचा प्रचार केला. त्यांनीच शिवरायांना स्वराज्य स्थापनेसाठी प्रेरित केलं. दक्षिण भारतामध्ये त्यांची भगवान हनुमानाचा अवतार म्हणून पूजा केली जाते. रामदासांना अनेकदा जातीपातीच्या आधारावर भेदभावाचा तिरस्कार वाटत असे. त्यांनी महिलांना धार्मिक कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी पण प्रोत्साहित केले. कल्याण स्वामी हे रामदासांचे प्रमुख शिष्य. सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये सज्जनगड येथे रामदास स्वामींनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी प्रायोपवेशन केले, म्हणजे शेवटच्या पाच दिवसामध्ये त्यांनी अन्नग्रहण करणे बंद केले आणि त्यानंतर त्यांनी दास नवमीच्या दिवशी आपला प्राण सोडला. त्यावेळेला रामाची मूर्ती त्यांच्यासोबत होती आणि श्रीराम जयराम जय जयराम हा जप त्यांचा अखंडपणे चालू होता.
जरा अंधार पडतो ना थोडंसं जरा.
त्यांनी अनेक पुस्तके लिहिली. त्यांचा मुख्य ग्रंथ दासबोध.
जातो आता.
याशिवाय मनाचे श्लोक, करुणाष्टके, भीमरूपी मारुती स्तोत्र हे त्यांनी लिहिलं आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की अनेक आरत्या त्यांनी लिहिलेल्या आहे. आपण रोज जी म्हणतो सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची ही गणपतीची आरती, दुर्गे दुर्घट भारी ही देवीची आरती ही त्यांनीच लिहिलेली आहे. सत्राणे उड्डाणे हुंकार बदनी ही मारुतीची आरती आणि लवथवती विकराळ ही शंकराची आरती पण त्यांनीच लिहिलेली आहे. याशिवाय दत्तात्रयाची आरती, विठ्ठलाची आरती, श्रीकृष्ण आणि दशावताराची आरती या समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेल्या आहेत. याशिवाय भूपाळ्या, पदे, अभंग, स्तोत्र, शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना लिहिलेली पत्र, आत्मा राम हे त्यांचं प्रसिद्ध वाङ्मय आहे. ते म्हणत, जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकल जन, हे त्यांचं धोरण होतं. समर्थ रामदास स्वामींना वंदन करून आपण आपल्या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. धन्यवाद.